नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण महिन्याची किराणा यादी कशी बनवून ठेवायची हा व्हिडिओ बघणार आहोत. आता हल्ली भरपूर जॉब करणाऱ्या लेडीज असतात, ज्यांच्या मागे रोजची धावपळ असते. मग अशा स्त्रियांसाठी अगदी उपयोगी अशी ही किराणा यादी कशी बनवायची हा व्हिडिओ मी आज बनवत आहे. आणि आपण कधी कधी किराणा आणतो, पण काही वस्तू आपल्याकडून राहून जातात आणि नंतर आपल्याला आठवतं की ही वस्तू राहिली. यासाठी आपण आता किराणा यादी कशी बनवायची हे बघणार आहोत, की जेणेकरून आपला वेळही खूप वाचतो आणि सामानही प्रत्येक महिन्याला आपलं सामानही विसरत नाही. तर आता आपण जी यादी बनवणार आहोत ती आपण जवळजवळ 18 प्रकारे किराणा यादी 18 प्रकाराने वस्तूंपासून ही किराणा यादी आपण बनवणार आहोत. ही यादी एकदा आपण बनवून ती भिंतीवर कॅलेंडरप्रमाणे लावू शकतो किंवा आपण ही यादी एखाद्या डायरीमध्ये सुद्धा ती लिहून ठेवू शकतो. तर मग अशा प्रकारे आपण ही फक्त एकदाच यादी बनवून ठेवायची आणि आपला जो किराणा संपला आहे तो तो यादीमध्ये बघून आपण फक्त तो लिहून घ्यायचा. चला तर मग आपण किराणा यादी बनवूया. आता किराणा यादी बनवताना कशी बनवायची? आता सर्वात पहिल्यांदा आपण धान्य, आता धान्य हे घ्यायचं आहे. आता धान्यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी. 2 नंबर तांदूळ. तांदूळमध्ये साधा तांदूळ, बासमती तांदूळ, इडलीचा तांदूळ, आपल्याला जो तांदूळ लागतो तो त्या यादीमध्ये लिहून ठेवायचा. आता डाळी, डाळींमध्ये तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, चणा डाळ, उडीद डाळ. आता ह्या प्रकारच्या आपण डाळी त्याच्यामध्ये लिहून ठेवायच्या. आणि मग आपल्याला अशा प्रकारे आपण ह्या डाळी लिहून ठेवतो आणि जे डाळ संपली ती आपण हे यादीमध्ये बघून आपल्याला आठवू शकतं की कोणती डाळ संपली आहे. आता कडधान्य, कडधान्यामध्ये मूग, मठ, मटकी, अख्खे मसूर, चवळी, वाटाणा, राजमा, वाल, पापडी वाल, हरभरा, छोले, पांढरा वाटाणा इत्यादी आपण कडधान्य यामध्ये लिहिलेले आहे. आणि आता खडा मसाला, आता खडा मसाला लवंग, मिरे, दालचिनी, तमालपत्र, जायफळ, वेलदोडे, चक्रफूल. आणि आता 6मध्ये आता 6 नंबर मसाला. आता हे वरती खडा मसाला आहे आणि आता खाली आपण मसाल्याचे पाकिट. आता कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, कच्चा मसाला, सांबर मसाला, पावभाजी मसाला, काळा मसाला, ते असे मसाल्याचे प्रकार. आणि आता यामध्ये लाल मिरची पावडर, लाल मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर. आता हे पावडरींचे प्रकार. आता अख्खी लाल मिरची, काश्मीरी लाल मिरची, बेडगी मिरची, असे अख्ख्या मिरच्या पण आपल्याला लागत असतात. तर आता 9मध्ये हळद पावडर, हिंग पावडर, मोहरी, जिरा, ओवा, काळे तीळ, पांढरे तीळ, कारळ, जवस चटणीसाठी. आणि आता बडीशोप, धना डाळ, टरबूज बिया, काकडीच्या बिया, भोपळा, भोपळ्याच्या बिया. आणि आता 11मध्ये सॉसचे प्रकार आहेत. आता soya sauce, chilli sauce, tomato ketchup असं सॉसचे प्रकार. आता आपल्याला वेगवेगळ्या वस्तू बनवण्यासाठी सॉसेससुद्धा लागत असतात, त्याच्यामुळं ते सुद्धा आपण या यादीमध्ये लिहून ठेवायचे. Soya sauce, chilli sauce, tomato ketchup, Schezwan चटणी. आणि आता 12 साखर, गूळ, शुगर फ्री, कोणाला डायबिटीस असेल तर शुगर फ्री. आणि आता मिल्क पावडर. तर मिल्क पावडर ही घरामध्ये नेहमी आणूनच ठेवायची की जेणेकरून आपलं कधी दूध आलं नाही कधी तर मग आपण त्या दूध मिल्क पावडरचा चहा बनवू शकतो. लहान बाळ असेल तर त्याला तात्पुरतं दूधसुद्धा आपण त्या मिल्क पावडरचं बनवून देऊ शकतो. आता 14मध्ये चहा पावडर, कॉफी पावडर, मीठ. आता 15 मीठ, काळे मीठ, सेंधव मीठ. आता 16मध्ये काही चीज, बटर, पनीर. 17 आता चिंच, आमसूल. आणि 18 सोयाबीन वडी, बेसन पीठ, तांदळाचे पीठ, नाचणीचे पीठ. अशा प्रकारे 18 प्रकारे आपण ही यादी बनवून ठेवायची आणि प्रत्येक महिन्याला फक्त ही यादी आपण पाहायची. तर कोणत्या वस्तू संपलेल्या आहेत त्या वस्तू आपण फक्त महिन्याच्या यादीमध्ये लिहून घ्यायच्या. आता ती यादी पाहिल्यावर आपल्याला कोणत्या वस्तू आहेत आणि कोणत्या संपल्या हे लगेच लक्षात येते. तर मग प्रत्येक वेळेस आपल्याला डब्बा बरणी उघडून बघावी लागत नाही. तर मग अशा प्रकारे यादी आपण बनवून ठेवायची आणि त्यामुळे आपण दर महिन्याची कामही वाचते आणि ज्या वस्तू संपल्या आहेत त्या आपल्याला आणता येतात आणि कोणतीही वस्तू विसरत नाही. मात्र धान्य हे आत्ता साठवता येत नाही, कारण प्रत्येक स्त्री जॉब करणारी आहे, तिला वेळ नसतो त्यामुळे आणि उन्हात वाळू आणि त्यामुळे उन्हातही ती वाळून निवडून ठेवणं तिला शक्य नसतं. त्यामुळे धान्य हे फक्त 3च महिन्याचे भरायचे आणि धान्यामध्ये काडीपेटी टाकून ठेवायची, त्यामुळे बिलकुलही किडे होत नाहीत धान्याला. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही महिन्याची यादी कशी वाटली? यादी हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे यादी बनवून ठेवा आणि तुमचा वेळ वाचवा. तुम्हाला जर आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.